आमदार साहेब, सकाळपासून बेल्ह्यामध्ये विविध विकास कामांचा दौरा करत आहात. प्रचाराचा नारळच फुटल्यासारखं म्हणावं लागेल. कसा रिस्पॉन्स वाटतोय? काय वाटलं तुम्हाला आज बेल्हे गावामध्ये?
आज बेल्हे गावामध्ये सकाळपासून मी फिरत आहे आणि बेल्हे गावातल्या प्रत्येक वॉर्डमध्ये विकास कामं खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहे. मी असेल, आदरणीय पांडुरंग पवार साहेब असतील, आरोग्यताई घोडके असतील, या गावचे सरपंच मनीषाताई असेल, आधीचे सरपंच गोरक्षनाथ वाघ असेल, हे मागील पाच वर्षामधले माझे सर्व सहकारी आणि त्यांचे सगळे बॉडी या माध्यमातून आपण अनेक कामं या गावात केलेली आहेत. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी जेव्हा जाईल तेव्हा लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, विशेषतः ज्येष्ठांचा, महिलांचा आणि तरुणांचा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक ठिकाणी तो लाभला आणि तो आशीर्वाद या बेल्हा आणि पंचक्रोशीने कायम बेनके साहेबांच्या पाठीमागं दिला. इथून पुढेही ते माझ्या पाठीमागं मागच्या इलेक्शनला तर होताच आणि आत्ताही बरोबर राहील. सर्व जाती धर्मातले लोक बरोबर राहतील. प्रत्येक जाती धर्मातल्या प्रत्येक समाजाच्या देवस्थानला किंवा त्यांच्या गल्लीमध्ये काही ना काही करण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि असे भरपूर काम आहे की ज्यांना आम्ही जे प्रमाणात देणार आहे. आणि विशेषतः लोकांचा प्रतिसाद आणि हीच ऊर्जा आमच्या प्र पाठीशी असते आणि त्यातून आम्ही सगळ्यांचं सेवा करण्याचं व्रत जे हाती घेतलं आहे ते पुढं अविरतपणे अशाच पद्धतीने चालू ठेवू.
जुन्नर तालुक्याचं राजकारण जर पाहायला गेलं तर आज तुमची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जुन्नर तालुका अध्यक्षांनी जाहीर केलेली आहे, परंतु वरती राज्याच्या धोरणामध्ये अजून तसं ठरलेलं नाही की जागा महायुतीला महायुतीमध्ये कुठल्या पक्षाला जाणार आहे. परंतु तुमची उमेदवारी आज या ठिकाणी जाहीर झालेली आहे. नव्हे तर तुम्ही प्रचाराचा झंझावात पण चालू केलेला आहे. विजयाची खात्री वाटते का?
मी या उमेदवाराला या विधानसभेच्या निवडणुकीला निश्चित प्रकारे उभा राहणारच आहे. आमच्या तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष पांडुरंग पवार साहेब, त्यांना त्यांचे वरिष्ठ जिल्हाध्यक्ष असतील किंवा प्रदेशाध्यक्ष असतील किंवा अजितदादा असतील, पक्ष संघटना हे एक वेगळ्या पद्धतीची असते आणि नेतृत्व करणारे हे एक वेगळ्या गोष्टी असतात. म्हणून पक्ष संघटनेमध्ये यदाकदाचित त्यांची चर्चा झाली असेल, तसं ते जाहीर करू शकतात, तसं सांगू शकतात. तो अधिकार मुळीच माझा नाही आहे, तो त्यांचा अधिकार आहे. आणि म्हणून अजितदादा पवार साहेब असतील, सुनील तटकरे साहेब असतील, प्रदीप गारटकर असतील आणि पांडुरंग पवार साहेब असतील, हे जे काही निर्णय घेतील किंवा ज्या पद्धतीने माझी जनता आणि माझे लोक मला जे स्वीकारतायत त्या पद्धतीने मी या तालुक्याचं नेतृत्व गेले पाच वर्षामध्ये अत्यंत सक्षमपणे यशस्वीरित्या पार पाडलेलं आहे. कोरोनाचा काळ असेल तेव्हा आरोग्याची व्यवस्था आणि सेवा आपण सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये पुरवलेली होती. त्यानंतरचा काळ असेल त्याच्यामध्ये विकास कामाचा डोंगर खूप मोठ्या प्रमाणात केलेला आहे. या तालुक्यात पाणी पोचवण्याचं काम मागील पाच वर्षामध्ये अत्यंत अचूकपणे आम्ही केले, त्याच्याबद्दल लोक समाधानी आहेत. त्याच्या आधीच्या पाच वर्षामध्ये कशा पद्धतीचे हाल जुन्नर तालुक्याला झालेत हे अजून शेतकरी विसरलेले नाही आहेत. फुटबॉल किंवा मोटरी अजून त्यांना सरकावे कधी पाण्यात लागले नाही किंबहुना कालव्यावरचे ओढे असतील ते आम्ही कधीही सुकून दिले नाही पाच वर्षामध्ये, दुष्काळाचा काळ असताना सुद्धा. म्हणून या पद्धतीने लोक अत्यंत समाधानी आहेत आणि एक चांगल्या नेतृत्वाच्या हातात आम्ही तालुका दिला. एक संस्कारक्षम सुशिक्षित सुशिक्षित माणूस जर असेल तर कशा पद्धतीने आपला तालुका पुढे जाऊ शकतो हे सर्वांनी ओळखलं. सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन पुढे जाण्यासाठी आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं लोक पुन्हा एकदा मला संधी देतील या बाबतीत माझ्या मनात तरी काही शंका नाही आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही तयारी चालू केलेली आहे.
शेवटचा एक प्रश्न
आणि आज फक्त वेल्यातच नाही, मी तालुक्यात ज्या ज्या गावात जाईल त्या त्या गावात एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
शेवटचा एक प्रश्न, महायुतीच्या उमेदवार जर अतुलशेठ बेनके असतील तर महायुतीचा धर्म म्हणून भाजपचे आशाताई बुचके आणि शिंदे गटाचे शरददादा सोनवणे अतुलशेठ बेनकेंचं काम करतील का?
त्याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही. शेवटी हा प्रश्न तुम्ही मला विचारण्यापेक्षा त्यांना विचारला तर बरं राहील. पण मला असं वाटतं ज्या समजूतदार पद्धतीने मी पुढे जातो त्या बाबतीत कोण कसं वागतं आणि कोण कशा पद्धतीने पुढे जातात हे काय मला वेगळं सांगण्याची गरज नाही. शेवटी प्रत्येकाची इच्छा असती की मला आमदार व्हायचं आहे, जिल्हा परिषद सदस्य व्हायचं आहे, ग्रामपंचायतचा सरपंच व्हायचं आहे, पण ते झाल्यानंतर त्याचा न्याय ते देऊ शकतील का नाही किंवा झाल्यावर त्यांनी न्याय दिला का नाही ह्या जनतेने ते दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून ज्याला त्याला त्याची उभं राहण्याची इच्छा असेल तर त्याला ते स्वातंत्र्य आहे. पण धर्म कोणी कुठला पाळायचा हा जो तो त्याच्या हातात असतो. त्याच्यावर दुसऱ्या व्यक्ती जर असेल किंवा दुसरे नेते असतील त्याच्यावर बोलण्याचा मला अधिकार पण नाही आणि मी सांगू पण शकत नाही आणि मी बोलू पण इच्छित.
Thank you.